मुंडेंनी मंत्रिपद सोडून जवळपास पाच महिने लोटले, मात्र त्यांनी अद्याप आपलं सरकारी निवासस्थान सोडलेलं नाही. धक्कादायक म्हणजे धनंजय मुंडेंनी मुंबईत स्वतःचं घर नसल्याचा दावा केला होता आणि म्हणूनच ते सातपुडा या सरकारी निवासस्थानी अजूनही आहेत. मात्र धनंजय मुंडेंच्या नावे girgaon chowpatty इथे एका इमारतीत अलिशान flat असल्याचं समोर आलं. महत्त्वाचं म्हणजे विधानसभा निवडणुकीत सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रातही या घराचा उल्लेख करण्यात आला होता. मुंडेंचं हे घर नेमकं कुठे आहे, मुंबईत घर नसल्याचा बनाव धनंजय मुंडेंनी का केला, जाणून घेऊया या स्पेशल रिपोर्टमधून. veer bhavan मुंबईतल्या girgaon chowpatty जवळच्या एन एस पाटकर मार्गावर उभी असलेली बावीस मजली इमारत. या टोलेजंग इमारतीतले रहिवासी बडे आसामीच असतील हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. वीरभवनच्या नवव्या मजल्यावर नऊशे दोन क्रमांकाच्या flat चे मालक सध्या चर्चेत आहेत. नाव आहे dhananjay munde. santosh deshmukh हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराडशी असलेली जवळीक, मग धनंजय मुंडेंवर झालेले कृषी घोटाळ्याचे आरोप, त्यानंतर गमावलेलं मंत्रीपद आणि आता मंत्रीपद गमावल्यानंतर शासकीय बंगल्यातला वाढलेला मुक्काम. वाद काही धनंजय मुंडेंची पाठ सोडायला तयार नाही. धनंजय मुंडेंचं मंत्रीपद गेल्यानंतर कॅलेंडरची पाच पानं उलटली आहेत. मात्र पाच महिन्यानंतरही dhananjay munde सातपुडा बंगला सोडायला तयार नाहीयेत. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या जागी मंत्री झालेले chhagan bhujbal अजूनही शासकीय बंगल्याच्या प्रतीक्षेत आहेत. आता मुद्दा असा आहे की मुंबईत अलिशान घर असताना आणि ते देखील रिकामं असताना dhananjay munde शासकीय बंगला का सोडत नाहीये? विधानसभा निवडणुकीसाठी आयोगाला सादर केलेल्या शपथपत्रात धनंजय मुंडेंनी girgaon chowpatty जवळच्या flat ची सविस्तर माहिती दिली. dhananjay munde आणि पत्नी Rajshree Munde यांच्या नावानं डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये या flat ची खरेदी करण्यात आली. flat ची किंमत सोळा कोटी पन्नास लाख रुपये इतकी आहे. दोन हजार एकशे एक्कावन्न चौरस फुटांचं आहे आणि सी फेसिंग व्ह्यू आहे.
मंत्रिपद सोडल्यानंतर पंधरा दिवसांमध्ये बंगला सोडणं अपेक्षित असतं, अन्यथा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं प्रति चौरस मीटर दोनशे रुपये दंड आकारला जातो. सातपुडा बंगल्याचा आपण विचार केला तर तब्बल चार हजार स्क्वेअर फुटांचा हा बंगला आहे. त्यामुळेच मागच्या सहा महिन्यांमध्ये dhananjay munde यांना तब्बल बेचाळीस लाख रुपयांचा दंड ठोठवण्यात आला आहे.
अ, मी आज एक legal notice सरकारला पाठवणार आहे की कुठच्याही पद्धतीने म्हणजे जर ते खाली करत नसतील आणि शेहेचाळीस लाखाचा आतापर्यंत थकबाकी असलेलं त्यांचं जे दंड आहे तो देखील त्यांच्याकडनं आकारण्यात यावा आणि तातडीने त्यांची रवानगी त्यांच्या घरी करण्यात यावी. अठ्ठेचाळीस तासात त्यांनी ते घर खरं तर खाली केलं पाहिजे.
निवडणूक आयोगाला सादर केलेल्या शपथपत्रामुळे धनंजय मुंडेंचं मुंबईतलं एक घर जगासमोर आलं. मात्र एक नव्हे तर धनंजय मुंडेंची मुंबईत तीन घरं असल्याचा दावा karuna mundeंनी केला.
स्वतःच्या घर असताना आणि खोटी अ, गोष्टी करताय लोकांच्या समोर की माझ्या म- प्रकृती चांगली नाहीये, माझी मुलगीच्या अ, शिक्षण आहे, त्याच्यासाठी मी इथे राहतो अ, राहत आहे. पण धनंजय मुंडेच्या अ, म- malabar hill flat आहे, kowaiमध्ये पण एक flat आहे आणि जे माझा flat आहे तो पण त्यांच्याही आहे.
दरम्यान सगळ्या या पार्श्वभूमीवर dhananjay munde यांची काय नेमकी प्रतिक्रिया आली आहे ही आपण प्रतिक्रिया पाहूया.
मी मुंबईतील सातपुडा निवासस्थान रिक्त न केल्यानं माध्यमांमध्ये वेगवेगळ्या बातम्या पसरल्या. मुंबईतील माझी स्वतःची सदनिका सध्या राहण्यायोग्य नाही. माझ्या सदनिकेमध्ये दुरुस्तीचं काम सुरू आहे. लहान मुलीची शाळा याच भागात असल्यानं सोयीचं आहे. उपचारांकरता मला याच भागात राहणं गरजेचं आहे. सध्या राहत असलेल्या भागात तातडीनं भाड्याचं घर मिळणं कठीण आहे. मात्र भाड्याच्या घराचा शोध सुरू आहे. माझ्या स्वतःच्या घराचं काम पूर्ण होताच सरकारी निवासस्थान रिक्त करणार.
अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर धनंजय मुंडेंना cerebral palsy आजारानं ग्रासलं. घर न सोडण्यासाठी या आजाराचं कारण धनंजय मुंडेंनी पुढे केलं. मात्र कृषी घोटाळा प्रकरणात उच्च न्यायालयानं clean chit दिल्यानंतर dhananjay munde आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या गाठीभेटी वाढल्या. पुन्हा एकदा मंत्रिपद मिळेल या आशेपोटी धनंजय मुंडेंचा सातपुडा बंगल्यातून पाय निघत नाहीये का? प्रश्न तर अनेक जण विचारतायत, मात्र dhananjay munde याचं उत्तर देणार का? निलेश बुधावलेसह ब्युरो रिपोर्ट, abp majha, Mumbai. Maratha आंदोलक मनोज जरांगे येत्या एकोणतीस ऑगस्ट.